नाव सांगा.
मी नांदेड जिल्ह्यातील युवा या गावातील गावातून आलेलो आहे. माझे वडील शेती करतात आणि माझी आई लहानपणीच वारलेली आहे, मी लहान असताना. आणि मला दोन भाऊ आहेत. दोन दोघांचे पण लग्न झालेले आहे. आणि मोठा भाऊ हा डॉक्टर आहे आणि छोटा भाऊ शेती करतो. माझे प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा प्राथमिक शाळेत झालेले आहे. माध्यमिक शिक्षण नांदेड येथील राजर्षी विद्यालय इथे झाले आहे आणि उच्च माध्यमिक हे यशवंत महाविद्यालय नांदेड येथे झाले आहे. तसेच माझे महाविद्यालय उच्च शिक्षण हे वीर माता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट मुंबई येथे झाले आहे. माझे कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन झाले आहे.
मग जॉब वगैरे केला तुम्ही कधी?
हां सर, जॉब केलेला आहे मी मुंबईमध्येच सी के टेक्नॉलॉजी कंपनी आहे, तिथे मी सॉफ्टवेअर इंजिनिअर काम केलं.
कधी ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन
दोन हजार बारा
ओके. आणि त्यानंतर कधी जॉब केला तुम्ही?
दोन हजार बारा ते तेरामध्ये एक वर्ष.
अच्छा. आणि त्यानंतर काय करताय?
त्यानंतर सर मी यू पी एस सीची तीन अटेम्प्ट केलेले आहे आणि त्यानंतर मग राज्य एम पी एस सीचं प्रिपरेशन केलं.
ओके. ओके. एक दशक झालं म्हणजे आता.
हो सर.
काय तुमचं दशक तुम्हाला वाटतं की तुम्हाला दशक म्हणजे पूर्ण?
सर, मिक्स हा अनुभव आहे. दहा वर्षे खूप जास्त आहेत, परंतु यात शिकण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी खूप साऱ्या गोष्टी मी शिकलेलो आहे. परंतु मला असं कधी कधी वाटतं की एवढा वेळ नाही झाला पाहिजे.
ओके. पण मधल्या काळामध्ये आय टी तर मोठ्या क्रांत्या झाल्या समजा, सत्या नादेला असो किंवा सुंदर पिचाई किंवा असं वाटतं की आय टीत गेला असता तर आता तुम्हाला जास्त चांगल्या संधी परदेशामध्ये, देशामध्ये.
सर, माझी पॅशन हे सिव्हिल सर्व्हिसमध्ये येण्याची असल्यामुळे मला तिकडच्या संधीने कधी खुणावलेलंच नाही सर.
सिव्हिल सर्व्हिसमध्ये काय आहे सर?
सर, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जॉब डायव्हर्सिटी आहे सर, जॉब सिक्युरिटी आहे आणि कामाचं एक समाधान मिळतं. आपण काम केल्याची पोचपावती लोकांकडून मिळते आणि प्रमोशन वगैरे पण खूप चांगले आहे त्यामुळे.
सत्या नादेलांना हे सगळं नाही आहे का? सत्या नादेला जे ऐकलंय का तुम्ही?
सत्य अडे हा ऐकलं
नादेला. मग त्यांना हे जॉब सिक्युरिटी नाही आहे?
सर. प्रत्येक प्रत्येकाला जॉब सिक्युरिटी नाही आहे तिथे. त्यांनी खूप उच्च पदावर असल्यामुळे त्यांना पण त्यांना पण नाही सर, कारण की ट्विटरचे जे सी ई ओ आहेत त्यांना जेव्हा त्याची ओनरशिप ट्रान्सफर झाली तेव्हा त्यांना तडका तडकाफडकी काढून टाकलं गावल्यांना.
ओके. आणि job satisfaction?
Sir, job satisfaction आपल्या मान्यावर आहे, परंतु मला इकडे जास्त वाटतं म्हणून मी इकडे आलेलो आहे.
ओके.
मग जॉब सिक्युरिटी काय म्हणजे असं वाटतं का तुम्हाला?
सर, कम्पॅरिझन जर केलं तर गव्हर्नमेंटमध्ये जॉब सिक्युरिटी चांगली आहे कम्पेअर रिलेटिव्हली.
ओके, पण मग जॉब सिक्युरिटी चांगली असल्यामुळे परफॉर्मन्स सुधारतो की बिघडतो?
सर, परफॉर्मन्स हा सर आपल्या घेण्यावर आहे सर. म्हणजे आपण त्या जॉबबद्दल किती सिरियस आहोत, आपल्या स्वतःचे एक्सपेक्टेशन काय आहेत, त्यानुसार आपले परफॉर्मन्स परफॉर्मन्स सिक्युरिटी हा सिक्युरिटी ही गोष्ट कधी कधी तुम्हाला आयडल करू शकतं आपल्याला, परंतु आपला आपलं जर ध्येय जर आपलं जर उच्च असेल तर मला असं वाटत नाही सर की आपल्याला होऊ शकतं.
हे अमेरिकेत सध्या सगळे लेखक पंपावर गेलेत हॉलिवूडमधले, काय कारण आहे?
सर, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या विरोधामध्ये म्हणजे त्यांना असं वाटतं की आपले जॉब्स जॉब्स हे धोक्यात येऊ शकतात आणि चॅट जी पी टीचा वापर करून किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून स्क्रिप्ट स्क्रिप्ट रायटिंग वगैरे होऊ शकतं आणि स्वस्तामध्ये होत आहे. त्यांना पेमेंटचा इश्यू येत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या त्याबद्दल त्यांना ॲश्युरन्स पाहिजे की आमचे आम्हाला जे पेमेंट आहे म्हणजे पैशाची हे आहे आणि म्हणजे कामाची हमी पाहिजे, त्यासाठी ते गेलेले आहेत सर.
पण मग ए आयवर बंदी घातली पाहिजे का?
नाही सर, बंदी नाही घातली.
पण मग ते असं असतं ना, मग त्यांचं ते म्हणणं आहे की वापरू नका ए आय, तर मग असं कसं वापरायचं नाही, काय करायचं?
सर, क्रिएटिव्हिटी कुठे वापरायला पाहिजे आणि कुठे नाही, म्हणजे रायटिंग ही आर्ट आहे सर. मला असं वाटतं की आर्टच्या क्षेत्रामध्ये ए आयचा वापर हा नसायला हवा, म्हणजे जेवढा म्हणजे नसायला हवा, फक्त एक असिस्टंट म्हणून काम करायला हवं, पण बाकी गोष्टीमध्ये ए आय असायला हवं.
नाही, मग आता यात काय करायचं? मग मग समजा मग त्यांचं काय म्हणणं आहे की ते वापरू नका, तर मग तुमचं काय म्हणणं आहे? मग ते वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
Sir, art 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 क्षेत्रामध्ये नाही वापरायला पाहिजे मला असं वाटतं की तिथे आर्ट
नाही, वापरायला नाही पाहिजे हे आदर्श कल्पना त्यांचं. तर बंदी घातली पाहिजे बंदी घेतली पाहिजे?
नाही, बंदी नाही घातली पाहिजे सर. नाही, बंदी नाही घातली पाहिजे, कारण की ज्यांना परवडत नाही ते स्वतः, ज्यांना रायटर अफोर्ड करू शकत नाही ते यूज करू शकतात.
नाही, मग तो वापरणारच. आता बंदी नाही घातली तर प्रत्येक वापर करणारच माझा. आणि चांगलं तर चांगली कविता लिहून दाखवली, चांगली कादंबरी लिहून दाखवली ए आयने, तर आता तर चांगली स्क्रिप्ट लिहून दाखवली चित्रपटाची, मग काय करायचं?
सर, मला असं वाटतं की चांगली जर असेल तर कम्पॅरिझन तर जर बेटर भेटत असेल तर वापरायला हरकत नाही, परंतु पण जे आता जे लोक रायटर लोक आहेत त्यांना पण जॉब सिक्युरिटीची हमी भेटायला पाहिजे.
मग त्यांना सरकारी नोकरी केलं पाहिजे. असं जॉब सिक्युरिटी सरकारी नोकरी
नाही सर, आर्ट रायटिंग त्यांचं पॅशन रायटिंग आहे ना सर. जॉब सिक्युरिटी राईट रायटरचा रायटरना गव्हर्नमेंटमध्ये जॉब भेटत नाही,
त्याकडे
म्हणजे ॲज अ रायटर म्हणून, कंटेंट रायटर म्हणून असतात.
किंवा हॉलिवूडचं सरकारीकरण केलं पाहिजे, हॉलिवूडचं सरकारीकरण केलं पाहिजे.
नाही सर, नाही सर.
असं जर केलं असतं
सर, फ्रीडम फ्रीडम सरकारीकरण येईल तेव्हा फ्रीडमवर तुमच्या हातात येऊ शकते सर. त्यामुळे मला असं वाटतं की नाही येणार. आणि जेव्हा जेव्हा खूपच काय काम काम करताना तिथं पैशाची कमी त्यांना, म्हणजे सरकारीकरण झालं सर, मला असं वाटतं क्रिएटिव्हिटीमध्ये सुद्धा बाधा येऊ शकते. म्हणजे येऊ शकतं तिथे, म्हणजे ज्या दर्जाची उच्च दर्जाची क्रिएटिव्हिटी असायला हवी ती येणार नाही, होणार नाही.
अच्छा, मग तुम्ही सरकारी नोकरी जागा तुमची क्रिएटिव्हिटी कमी होणार.
सर, ही सर्व्हिस प्रोव्हाइड करणे आहे सर, सरकारी नोकरी ही क्रिएटिव्हिटी आहे सर, परंतु ज्या लेवलची लागते उच्च लेवलची ती तिथे तिथे गरज नाही सर.
पण त्यात क्रिएटिव्हिटी असेल. गरज नाही आहे.
असं म्हणजे आहे, परंतु
आहे की नाही आहे काय कमी होणार.
आहे सर क्रिएटिव्हिटी. पण सर कायद्याच्या चौकटीमध्ये राहून डिस्क्रिशनरी पॉवर आपल्याला यूज करू करावं लागतं इकडे.
किती वर्ष झाले तुम्ही तयारी करताय आणि किती राज्य पेपर दिले?
सर दहा वर्ष सर तीन दिले ते चौथा
चौथा आहे. आणि कधी पोस्ट नाही मिळाली तुम्हाला?
नाही सर.
कधी कंपनी परीक्षा देण्याचा प्रयत्न केला?
सर कंबाईनची मागच्या दोन हजार वीसपासून देतोय सर.
अच्छा. त्याच्या आधी सगळ्यात आधी तुम्ही तेव्हा तेराला पासआउट झाले तेव्हा सगळ्यात पहिले काय सुरू केलं तुम्ही? ऑप्शन कोणते होते तुमचे?
फिलॉसॉफी.
अच्छा, फिलॉसॉफी. फिलॉसॉफीचा जनक कोण आहे?
ॲरिस्टॉटल, ॲरिस्टॉटल, Socrates वगैरे, सॉक्रेटिस एक्झॅक्ट आठवत नाही सर मला.
Aristotle. प्लॅटो.
हा प्लॅटो प्लॅटो वगैरे आहे, एक्झॅक्ट आठवत नाही सर.
नाही नाही, he is a father of philosophy.
Philosophy हां
Father of political science Aristotle आहे, पण फादर ऑफ फिलॉसॉ जो फिलॉसॉफी आहे तो प्लॅटो आहे ना. मग काय अभ्यास? अच्छा, हां. मला सांगा, तुमचे छंद कुठले कुठले आहेत?
सर, चित्रपट पाहणे.
चित्रपट पाहणे. कोणत्या टाईपचे चित्रपट आवडतात?
सर मला थोडे समांतर टाईपचे सता समांतर टाईप चित्रपट आवडतात.
समांतर म्हणजे कसे?
सम समांतर सिनेमा, पॅरल सिनेमा, जो आर्ट फॉर्मचा निगडी साधून सोशल इश्यूज त्याच्यामध्ये हे केलं जातं.
म्हणजे कसे? एक्झाम्पल दाखव एखादं.
सर पाथेर पांचालीसारखा वगैरे चित्रपट.
आणखी?
अजून देऊळ हा सर समांतर आणि कमर्शियलचा एक बेस्ट कॉम्बिनेशन मला.
तुमचा आवडता चित्रपट कोणता आहे?
सर माझा देऊळ आहे मराठी चित्रपट.
देऊळ. देऊळचा डायरेक्टर कोण आहे?
उमेश कुलकर्णी.
उमेश कुलकर्णी. सध्याचा अं, एक चित्रपट आला होता आमिर खानचा, तो पण तुम्हाला समर्थ सम ते काय होतं, काय काय त्याला म्हणता येईल का?
समांतर सिनेमा कोणता सर? आमिर खान.
लाल सिंग चड्ढा.
सर तो एक्झॅक्ट म्हणता येणार नाही समांतर सर, तो कमर्शियल.
ओके.
अं, मला सांगा, सिनेमाचे प्रकार कुठले कुठले आता मेजरली?
सर, असं भा एक एक्झॅक्ट क्लासिफिकेशन नाही सर, परंतु आपणच त्यांना आर्ट आणि कमर्शियल असे दोन हे करतो. ते आर्टलाच समांतर असते सिनेमा असं म्हणतो.
भारतीय सिनेमाचे जनक कोणाला म्हणतात?
दादासाहेब फाळके.
ओके. यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला?
सर, एक्झॅक्ट आठवत नाही मला यावेळेस.
नाही का? तुम्ही एवढं व्ही जी टी आयमधून इंजिनिअरिंग केलं तर मग कधीच असं विचार आला नाही की पुन्हा परत जायचं आपण याच्यामध्ये, कारण सगळ्यात प्रेस्टिजियस कॉलेज आहे?
सर, नाही सर.
अच्छा. पण मग आता तुमचे अर्धे म्हणा ऐंशी टक्के मित्र आता फॉरेनमध्ये सेटल्ड असतील.
हां सर, माझे रूममेटच आहेत.
मग हां, मग असं वाटत नाही ना आपण अजून एम पी एस सी देतोय, त्यातून काय?
हं. सर, म्हणजे मला त्या त्यां कम्पॅरिझनमुळं नाही सर, माझं स्वतःचंच मला असं वाटतं की मला वेळ लागला, पण त्यांच्याकडे बघून नाही.
त्यांच्याकडे बघून नाही.
नाही, हां.
ओके. मग आता पुन्हा जर काय त्यात नाही अपयश आलं तर पुन्हा सॉफ्टवेअरमध्ये जाण्याचा विचार आहे तुमचा की काय बिझनेस करण्याचा प्लॅन बी काय तुमचा?
सर, मला असं वाटतं की यावेळेस मला पोस्ट भेटेल स्कोरनुसार.
नाही मिळाली तर समजा इन केस?
नाही सर, माझा बिझनेसचाच प्लॅन आहे. हं.
बिझनेसचा प्लॅन आहे. Okay okay. तुमचं अं, सध्या अं, म्हणजे आपण जर का बघितलं तर ॲज अन इंजिनियर्स म्हणून कम्प्युटर, त्यांनी तुमची ब्रांच कम्प्युटर होती, म्हणजे की सगळ्यात रेप्युटेड ब्रांच त्याच्यामध्ये म्हणतात त्याच्यामध्ये, बरोबर आहे?
हं, हं. हं.
तर तुम्हाला काय वाटतं की India as an software hub जे आहे तर ते फक्त अं, कारण अनेक लोक म्हणतात की हार्डवेअर नाही आहे, फक्त आपलं सॉफ्टवेअरच हे यूज होतं आहे, तर इंडिया ॲज अन सॉफ्टवेअर क्रांती जी काय आणतोय तर ती किती पटपर्यंत सक्सेसफुल होईल आपली?
हो. अ, स- अ, जोपर्यंत आपण सर स- म- आपले स्वतःची प्र प्रोडक्ट असणार नाहीत तोपर्यंत सक्सेसफुल म्हणजे मला असं वाटतं की होणार नाही. आता आपण आउटसोर्स करतो सर्व गोष्टी.
हम्म, हम्म, हम्म.
ज्या वेळेला अ, या आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे या गोष्टीमुळे जेव्हा आउटसोर्सिंग कमी होतील तेव्हा आपल्याला म, त्याचे परिणाम बघावे लागतील. तर स्वतःच्या जे प्रोडक्ट असायला हवेत ते असायला मला असं वाटते असायला.
तुमचं गाव कुठलं?
सर, अ, निवघा, मुदखेड तालुक्यातील निवघा, नांदेड.
जिल्हा? नांदेड. अच्छा. नांदेड वगैरे तो किंवा मराठवाड्याचा जो काही भाग आहे तर त्याच्यामध्ये कोणत्या कुठल्या मेजर समस्या आहेत नांदेड नांदेड भागामध्ये?
अ, सर, सर्वात अ, मोठी समस्या ही बेरोजगारी आहे सर आमच्या इथे, आणि दुष्काळ दुष्काळाची दुष्काळ पण आहे आणि जलसिंचनाच्या सुविधा खूप कमी आहेत.
हम्म,
नांदेड नांदेड जिल्ह्यामध्येच अ, अ, फक्त बारा टक्के सिंचन अ, शेत अ, शे शेतीक्षेत्र सिंचनाखाली आहे.
हम्म, हम्म.
आणि अ, अ, महिलांच्या आरोग्याशी निगडीत समस्या आहेत. अजून सामाजिक अ, याच्यामध्ये हुंड्या हुंड्याचं प्रमाण हे मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आहे आणि महिलांचं आरोग्य पण आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि
तुम्हाला म्हणजे पॉलिटिकल लिडरशिप कमी पडते असं काही वाटते का मराठवाड्यामधनं?
सर, पॉलिटिकल लिडरशिप पेक्षा सर जो मला असं वाटतं की महाराष्ट्राचं जेव्हा आपण विकास करायचा विचार करतो तेव्हा आपण इंडस्ट्री ओरिएंटेड विचार करतो. म्हणजे इंडस्ट्रीला कोणता कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त त्यांना फायदा होऊ शकतो, त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार आपण त्यांना सुविधा देत असतो. आपण विचार करतच नाही की म्हणजे सामाजिक असमतोल दूर करण्यापेक्षा आपण एखादी कंपनी जर येणार असेल भा महाराष्ट्रात तर आपण त्यांच्या सोयीनुसार जागा देतो. त्यामुळे मराठवाड्यामध्ये येण्यासाठी कोणी तयारच होत नाही आणि त्यामुळे मराठवाड्याचा इंडस्ट्रीच्या बाबतीत विकास होत नाही आहे. आणि सिंचनाची सुविधांचा पण आपल्या इथं सिंचन सिंचन सुविधा जशा व्हायला पाहिजे तशा होत नाही आहेत ज्या.
मराठवाड्यामध्ये स- मराठवाड्यामध्ये संतांची भूमी पण म्हणतात ना, संत खूप आहेत.
हो सर, हो
असं काय की त्या रिजनमध्ये खूप एवढे जास्त संत आहेत जे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही सापडत आपल्याला असं इतकं मोठं प्रमाण?
सर, मला असं वाटतं की त्यावेळेसची सामाजिक पार्श्वभूमीमुळे तसं झालं असेल, मला एक्झॅक्ट माहीत नाही.
अच्छा, ठीक आहे सर.
हां
सी टी एसमध्ये काम केलं म्हटलं ना?
हां C T A S four hundred
कुठल्या टेक्नॉलॉजीवर काम केलं? काय असतं ते?
सर, एक प्रोग्रामिंग लँग्वेजच आहे, परंतु ती खूप ओल्ड टेक्नॉलॉजी आहे. आणि एक काय म्हणतो आपण त्याला एक्झॅक्ट माझा health care related H M S नावाची कंपनी होती यू एसची, हेल्थ केअर मॅनेजमेंट सिस्टीम, त्याच्यावर माझं काम होतं.
प्रोजेक्ट काय होता तुमचा एक्झॅक्टली? अच्छा. व्हेरियस डेटा टाईप्स माहीत आहेत तुम्हाला कुठले कुठले असतात?
डेटा टाईप्स
डेटा टाईप्स असतात ना तुमचे?
हो सर. सर मला तर एक्झॅक्ट जास्त आठवत नाही सर.
अच्छा. ॲरे ॲरे म्हणजे काय?
हां, ॲरे वगैरे, हां ॲरे सर, ॲरे ऐकले ना, आता नाव मला माहिती आहे पण सर एक्झॅक्ट आता आठवत नाही आहे असं आहे.
अच्छा. एक फिबोनाकी सिरीज काहीतरी टर्म आहे, काय असते ते?
हो सर, म्हणजे वन म्हणजे त्याचे ॲडिशन करत जातो तेव्हा त्याच्यानंतर जे नंबर येतात ती असतात, म्हणजे वन झिरो वन वन, त्यानंतर टू म्हणजे थ्री असं असतं. फिबोनाची.
मग त्याला अं, वाक्यात तुम्ही सांगणार कसं फिबोनाकी सिरीज असते काय?
जो नेक्स्ट नंबर असतो तो अगोदरच्या नंबरसोबत ॲडिशन असते त्याची.
अगोदरच्या आधीच्या नंबरची ॲडिशन असते.
हां, ॲडिशन असते.
ओके. <clears throat> Govind Nihalani हे नाव ऐकले?
हो सर.
काय काय करतो तो माणूस?
हां सर, त्यांनी डायरेक्टर होते सर अगोदर, आत्ता सध्या ते चित्रपट क्षेत्रामध्ये.
कुठले मूवीज आहेत त्यांचे?
गोविंद अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता आहे वाटते सर. असं नाही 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 नव्हतं
त्यांचा नव्हता तो, त्यांचा नव्हता.
सर, मला एक्झॅक्ट म्हणजे ते सार हां श्याम बेनेगल सर, सारांश आहे वाटते श्याम श्याम बेनेगलांचा सर.
श्याम बेनेगलचे एक दोन पिक्चर. बरं, आपले मराठी सई परांजपे.
हां सर आता एक्झॅक्ट सई परांजपेचा सर हिंदी चित्रपट आठवतो मला, चश्मे बद्दूर.
हम्म, हिंदीच, मी काही असं भाष्याचं नाही ऐकलं.
हां हां हिंदी, हां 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 त्यांचा तो एक आठवतो फक्त सई परांजपेचा.
अच्छा, काय समांतर चित्रपटाचा काय क्रायटेरिया काय की असा असा बनवला म्हणजे समांतर?
सर म्हणजे म्हणजे हे फक्त म्हणजे आपण डिफाईन केलेलं आहे लोकांनी की दोन चित्रपटामध्ये जर हे करायचं म्हणजे डिफरन्शिएट करण्यासाठी, ती काय म्हणजे एक्झॅक्ट म्हणजे ऑफिशियल डेफिनेशन नाही आहे त्याची, की जे चित्रपट सोशल इश्यूला धरून असतात त्यांना समांतर चित्रपट असं म्हणतात.
स्वदेश कसा आहे?
हा सर, स्वदेश समांतरच म्हणता येतो, परंतु तो एक्झॅक्ट म्हणतो कारण त्याच्यामध्ये आपण सामाजिक समस्या घेतलेल्या आहेत, परंतु जो रिअलिस्टिक अप्रोच आहे तो पूर्णपणे तिथे जाणवत नाही
देऊळपेक्षा देऊळ बंद का जास्त चालला?
आहे. सर आपल्या इकडे अजून समा सिनेमाचं जे जाणीव असते, कल्चर असतं, ते सिनेमा पाहण्याचं ते अजून पूर्णपणे रुजलेलं नाही आहे. आणि जे देवांचे वगैरे चित्रपट असतात सहसा ते जास्त चालतात आणि देव ज्या गोष्टी कमर्शियल अँगलनं जेव्हा जातो किंवा देव असतो तिथे चालतं.
सिनेमा पाहणं रुजलं नाही आपल्याकडे?
नाही सर, आपल्या इकडे म्हणजे चित्रपट हे फक्त एंटरटेनमेंटचं साधन म्हणूनच जास्त प्रमाणात पाहिले जातात.
अच्छा,
पाहतो चित्रपट पण सर जो सिनेमाचा मूळ डायरेक्टरचा जो उद्देश असतो बनवण्याचा तो प्रेक्षक त्या अँगलनंच पाहतील याची काही शाश्वती नाही सर. असं प्रगल्भ झालेला नाही
अजून तितकासा प्रगल्भ नाही आहे लोकांना. आणि हा दोष कोणाचा आहे?
सर. हा दोष जे चित्रपट क्षेत्रात क्षेत्रात काम करणारे लोक आहेत त्यांनी जी जाणीव निर्माण करायला हवी होती, त्यांनी जे फिल्म सोसायटी वगैरे असं स्थापन करून किंवा स्क्रीनिंग करून किंवा त्याच्याबद्दलचे पुस्तकं मार्केटमध्ये यायला हवे होते ते आले नाही सर, जे यायला पाहिजे.
अं, तुमचा आवडता अधिकारी कोणी एखादा? नांदेड जिल्ह्यात तर बरेच चांगले अधिकारी म्हणून.
सर आमच्या इथेच श्रीकर परदेशी सर होते. सर त्यांनी खूप चांगलं काम केलं आमच्या नांदेडमध्येच.
त्यांचं काय डिफायनिंग काम काय होतं तिथलं?
सर पटनोंद पटनोंदणीमध्ये जे घोळ झाले होते नांदेड शहरामध्ये, मुलांची संख्या शाळेवर जास्त दाखवली, म्हणजे मुलांची संख्या जास्त दाखवून तुकड्या जास्तीच्या मंजूर करून शिक म्हणजे अतिरिक्त शिक्षक निर्माण केले होते. तर त्यांनी पटनोंदणीमध्ये जो घोळ जे जो घोळ झालेला होता तो एक शोधून आणि अतिरिक्त शिक्षक शिक्षक दाखवले होते. प्लस सर कॉपीमुक्त अभियान, अगोदर नांदेडमध्ये खूप ग्रामीण भागामध्ये तर खूप जास्त प्रमाणात कॉपी चालायची. त्यांनी आल्यानंतर ज्या वर्षी त्यांनी कॉपीमुक्त अभियान राबवलं त्यावेळेस नांदेड जिल्ह्याचा निकाल हा पंचवीस टक्क्यावर आला होता सर, जो ऐंशी पंच्याऐंशी टक्के असायचा. आणि त्यामुळे सर जे मुलं कॉपी करून पास व्हायचे त्यांच्यामध्ये आस आत्मविश्वास नसायचा की आपण काही करू शकतो, कारण त्यांना माहीत अस त्यांना वाटायचं की आपण कॉपी करून पास झालो आहे. पण जेव्हा कॉपीमुक्त अभियानामुळे असं झालं की जे मुलं पास झाले त्यांना जाणवायला लागलं की हे मी स्वतःच्या अभ्यासावर पास झालो आहे, जे मला मिळाले पर्स टक्केवारी वगैरे, तर त्याच्यामुळे मुलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला सर. आणि आणि त्यामुळे शिक्षणाचं, त्यामुळे नांदेडमध्ये स्पर्धा परीक्षेचं वातावरणसुद्धा त्यांनी निर्माण केलं केलं आणि ग्रामीण भागातले मुलं खूप मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करतात.
गोदावरी महाराष्ट्रातल्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून होते?
सर, नाशिकमधून सुरुवात होऊन नगर, औरंगाबाद, परभणी, नांदेड या जिल्ह्यातून.
मराठवाड्यासमोरचे प्रश्न मराठवाडा जर स्वतंत्र राज्य झालं तर सुटतील का?
सर, आतापर्यंत छोट्या राज्यांनी जे राज्य निर्माण केलं म्हणून असे कोणते प्रश्न सुटलेले नाही आहेत. तर ना मराठवाड्याचे तर मला तर सुटणार नाही असं वाटते, कारण की मराठवाड्याची जी आर्थिक क्षमता आहे किंवा संसाधने आहेत ती खूप कमी प्रमाणात आहेत. मराठवाड्यामध्ये कोणती खनिज साधन संपत्ती सापडत नाही. त्यामुळे जेव्हा मराठवाडा वेगळा केला तर त्याचे त्या राज्य चालवण्यासाठी जे स्वतःची इन्कम असायला हवी, एक आर्थिक रिसोर्सेस असायला हवीत, ते नस नसतील. त्यामुळे मला असं वाटतं की सर मग जेव्हा आपल्याला पूर्णपणे केंद्रावर अवलंबून राहावं लागेल, त्यामुळे मराठवाडा स्वतंत्र करून म्हणजे मला वाटतं मराठवाड्याचा फायदा होणार नाही.
आता आहे ती परिस्थिती बेटर.
आता आहे ते आहे, कारण की सर जे पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई क्षेत्रामध्ये जे उत्पन्न होतं तर ते त्या, त्या उत्पन्नाचा काही भाग हा मराठवाड्याला विकासासाठी वापरण्या वापरला जातो सर, त्यामुळे मराठवाड्याला
सर.
तुम्हाला असं वाटतं का <clears throat> की सध्या जे मणिपूरमध्ये हे चाललंय तो थांबेल हिंसाचार?
सर तो ते योग्य मेजर घेतले तर तो थांबेल सर, कारण की कोणता पण कोण सा कोणती पण गोष्ट अशी अनंत काळासाठी चालणार नाही, प्रत्येक गोष्टीला हा शेवट असतोच. आणि जेव्हा तिथे विश्वासाचं वातावरण निर्माण केलं जाईल दोन समाजामध्ये, सरकार आणि जनतेमध्ये, तेव्हा सर मला असं वाटतं की तो विश
मग कोणते तीन उपाययोजना सांगा तुम्ही काय करताय?
सर्वात अगोदर सर सरकारने एकदा असंच समाजामध्ये एक विश्वास निर्माण करायला पाहिजे की आम्ही कोणाच्या बाजूने, म्हणजे एक एका कोण्या गोष्ट समाजाच्या बाजूने नाही, आम्ही सगळ्यांच्या बाजूने आहोत. सर्वात अगोदर तिथे विश्वासार्हता सरकारची निर्माण व्हायला हवी.
कसं काय कसं काय करायचं आहे?
हां सर, ग्राउंड लेवलला जेव्हा सरकार दिसेल त्यांना की स्टेट पर्सेंट आहे, स्टेट ही आहे, जिथे जेव्हा हिंसाचार होते, आता जेव्हा आता दोन महिलांवर जेव्हा अत्याचार झाला तेव्हा पोलीस तिथे असून सुद्धा त्यांनी कोणती ॲक्शन घेतली नाही, तर तिथे जर पोलिसांनी ॲक्शन घेतली असती तर त्यांना सरकारबद्दल एक विश्वास निर्माण झाला असता की स्टेट आहे तिथे.
मग आता परत असा प्रसंग निर्माण करायचा का?
नाही सर, म्हणजे ती होऊ होऊच द्यायची नाही प्रसंग तसा. तिथे जे आता जे दोन समाजामध्ये जेव्हा जेव्हा छोट्या छोट्या दंगली होत आहेत, मोठ्या दंगली होत आहेत, तिथे पोलिसांनी जर चोख भूमिका बजावली आणि दोन्ही गटांना जर समान प्रकारे जर शिक जे आहेत त्याच्यातली कल्प्रिट त्यांना शिक्षा देत दिली आणि तो संदेश पोहोचवला आणि रिलीफ कॅम्पमध्ये योग्य सुविधा दिल्या आणि त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न जर केला तर तिथे एक स्टे स्टेट आहे, म्हणजे एक राज्य काम करतं आहे हे लोकांमध्ये एक भावना निर्माण होईल. आणि तिथे असे अशा गोष्टी आणि दोन समाजामध्ये जे जोडणारे लोक आहेत दोन समाजांना, असे काही नेते आहेत किंवा त्यांचे त्यांचे जे लीडर आहेत दोन समाजाचे तिथे, तर त्यांच्यामध्ये त्या ते असे उदाहरणं जे जोडणारे जे आहेत ते म्हणजे चांगले गुड एक्झाम्पल्स आहेत ते लोकांसमोर आणलेले पाहिजे. आणि जिथे फेक न्यूजचा जे प्रकार होतोय तो सर्वात अगोदर टाळायला हवा. म्हणजे फ फर्स्ट ऑफ ऑल तर फेक न्यूज नाही सर, नेटवर बंदी असायला नाही पाहिजे, कारण की ते सोल्युशन नाही आहे सर.
इंटरनेटवर बंदी घातली पाहिजे ना?
तर फॅक्ट चेक जे आहे सर व्हायला हवं सर, आणि लोकांमध्ये शिक्षण असेल
एखादी बातमी खरी की खोटी कशी शोधायची?
सर. जेव्हा एखादी ने इंटरनेटवर जेव्हा बातमी येईल तेव्हा त्याचं तात्काळ हे पडताळणी करून नाही पडताळणी करून बा हे म्हणजे काय म्हणतात पसरवणं, समाजामध्ये सांगणं की ही चुकीची न्यूज आहे.
कोण करणार? कोण अशी काही एजन्सी आहे आपल्याकडे?
सर पी आय बीच फॅक्ट check करते सर आपली सरकारी.
ओके, पी I B सगळ्या बातम्यांचं फॅक्ट चेक करते?
सगळ्या नाही सर, ज्यांना म्हणजे त्यांच्यापर्यंत ज्या म्हणजे ज्यांना जे वाटतात तेच म्हणजे त्यांच्यापर्यंत येतात त्याच.
पण नाही ना, मग त्यांना वाटत नसेल तर ते वाटतच नाही ना.
मग सर ते बायसनेस होऊ शकतो, ते तिथंच सरकारची भूमिका महत्त्वाची आहे सर, की कोणती गोष्ट आप समाजासाठी आणि देशासाठी हितकारक आहे आणि इम्पार्शल इम्पार्शली जर त्यांनी जर इम्पॅक्ट फॅक्ट चेक करून जर समा हे पुरवल्या बातम्या.
खाजगी फॅक्ट चेक करणार आहेत का कोण संस्था?
अल्ट न्यूज आहे सर एक माहिती आहे मला.
ओके, ते पण करतात का?
हो सर.
ठीक, काय चालेल, thank you.
झालं.